जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner शहरातील मेहेरमळा परिसरातील रंगे गार्डनजवळ असणाऱ्या जितेंद्र कापड दुकानचे मालक पप्पू शेठ पंजाबी यांच्या बंगल्याच्या गेटमधून अज्ञात चार चोरटे बुधवारी भरदुपारी पावणे एक ते एकच्या दरम्यान आतमध्ये शिरले होते. यावेळी बंगल्यामध्ये असणाऱ्या पंजाबी यांच्या पत्नी आणि सून आणि एका कामगार महिलेनं त्या चोरट्यांना प्रतिकार केला आणि आरडाओरडा केल्यानंतर हे चारही चोरटे त्या ठिकाणावरून पसार झाले. नंतर ही सर्व घटना पप्पू शेठ पंजाबी यांनी पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांना सांगितली. त्यानंतर पोलीस उपअधीक्षक वाघचौरे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आपल्या पथकातील police head constable Rahul Doke आणि राहुल सारबंदे यांना तात्काळ घटनास्थळी पाठवलं. त्यांनी घटनास्थळी जाऊन पंजाबी यांच्या घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचं फुटेज चेक केलं आणि यातील चोरट्यांना पकडण्याचा विश्वास पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी पंजाबी यांना दिला.
मेहरवाड़ा में चार चोर हमारे घर में आए.
बुधवार के
बुधवार वाले दिन एक बजे मुंह पे उन्होंने नकाब पहना हुआ था और सीधा अंदर किचन में घुस के आ गए और सीधा हमारे आगे खड़े हो गए, एकदम चाकू दिखा के हमको खड़े हो गए.
चाकू दिखाने लगे.
और हमने भी उनके ऊपर प्रतिकार किया तो सीधा फिर उनको हमने भगाया तीन जनों ने मिलके.
घर से बाहर.
ना भाभीनं आवाज दिला म्हणून मी आले. चार चोर होते, त्यांनी चाकू काढले, पळून गेले. मी धरायला लागले, ते गाडीवर बसून पळून गेले.
तर आता दिवसा ढवळ्या चोरटे घरामध्ये प्रवेश करत असल्यामुळं संगमनेर शहरात भीतीचं वातावरण तयार झालंय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, संगमनेर. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण G P Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.